सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या गणेश चतुर्थी, आपल्या घरात गणपती बाप्पा येणार आणि प्रत्येकजण आपल्या घरात गोडाधोडाचा नैवेद्य जेवण बनवत असतात. अगदी आवडीचे असे सगळेच पदार्थ घरात बनवले जातात. पण त्याच दिवशी अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला खाणं एकदम वर्ज्य आहे. बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच काळापासून ह्या प्रथा आहेत आणि त्या प्रथा आपण पुढे सुद्धा टिकवून ठेवायला हव्या. त्यासाठी आपण उद्या कुठल्या वस्तू खायच्या किंवा गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर आपण त्या वस्तू घरात आणाव्या की नाही आणाव्या किंवा खाव्या की नाही खाव्या, त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ घेऊन आले. नक्कीच बघा, ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर नक्कीच शेअर करा. तर बघा, उद्या गणेश चतुर्थी आहे आणि आपण घरात सगळ्याच प्रकारचे गोडाचे पदार्थ बनवतो. गणपती बाप्पांच्या आवडीचे सुद्धा पदार्थ घरात आपण बनवत असतो आणि नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो. परंतु त्याच दिवशी आपल्याला बघा, आपण जर का तुमच्या घरात देवांना कांदा लसूण विर विरहित जेवण अर्पण करत असाल तर ठीक आहे, नाही नाही तर तुम्हाला जर तुमच्या मनात असं येत असेल की आपण कांदा लसूण नाही दाखवायला हवा देवांना, तर उद्याचपासून तुम्ही ह्या कांदा लसणाविरहित जेवण दाखवू शकता. बघा, देवांना तामसी आहार हा दाखवला जात नाही असं पूर्वीपासून ऋषीमुनीसुद्धा सांगत असतात. तर त्यामुळे आपण आपल्या देवांना कांदा लसूण विरहित जेवण अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर उद्या बघा, कांदा लसूण म्हटलं तर त्या जमिनीतल्या जमिनीतल्या वस्तू आहेत, त्यामुळेच आपण अर्पण करत नसतो. त्याचप्रमाणे अशा दुसऱ्याही काही वस्तू आहेत ज्या शाकाहारी असूनसुद्धा आपल्याला खायच्या नाही आहेत, तर त्या कुठल्या आहेत व्यवस्थित ऐकून घ्या. तर काय आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण चहा बनवतो आणि चहात आपण अद्रकचा नक्कीच वापर करतो, ज्याला आपण आलं म्हणतो. तर उद्याच्या दिवशी ह्या आल्याचा सुद्धा आपल्याला वापर टाळायचा आहे. दुसरी गोष्ट, आपण रुचकर जेवण बनवत असतो, त्यासाठी आपल्याला कोशिंबीर लागत असते. कोशिंबीरीसाठी आपण गाजर, मुळा, काकडी ह्या सगळ्याच वस्तू ज्या जमिनीत असतात त्याच आपण वापरत असतो. त्यामुळे ह्यासुद्धा वस्तू म्हणजे गाजर, मुळा, काकडी, कांदा, लसूण ह्या ज्या जमिनीच्या खालच्या वस्तू आहेत, जमिनीत उगवल्यात म्हणजे ज्या जमिनीच्या खालून आपण काढतो त्या वस्तू ज्या तामसी आहार म्हणून म्हटलं जातं, त्या वस्तू त्या वस्तूंपासून कुठलंही व्यंजन घरात बनलेलं असेल तर ते व्यंजन आपल्याला गणपती बाप्पा पुढे अर्पण करायचं नाही, नैवेद्यात अर्पण करायचं नाही. शिवाय आपण स्वतःसुद्धा क त्या तितक्या दिवसांसाठी खायच्या नाहीत. तर ह्या जरी शाकाहारी वस्तू असल्या तरी त्या तामसी आहारात मोडल्या जातात, त्यामुळे ह्या वस्तू वर्ज्य आहेत. तर तुम्ही इतर इतर दिवशी ह्या वस्तू खाऊ शकता, परंतु गणपती बाप्पा जर घरात विराजमान असतील तर नक्कीच ह्या वस्तू तुम्ही स्किप करू शकता.